नमस्कार सर्वांना, श्री Swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमच्या सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि व्हिडिओज पूर्ण बघा, म्हणजे सगळे उपाय तुम्हाला व्यवस्थित कळतील. तर घरात कापराचा आणि लवंगाचा वापर करून घरातील सगळी नेगेटिव्ह शक्ती किंवा नेगेटिव्ह ऊर्जा, वास्तुदोष, बाधा, पितृदोष किंवा घरात खूप भांडणे होत असतील किंवा कोणी सतत आजारी असेल तर हे पुढील उपाय दररोज नक्की करा. हे जे फायदे खरंच खूप आहेत आणि हे सगळे उपाय मी स्वतः केलेले आहेत आणि अनुभवलेले आहेत, म्हणून तुम्हाला आज मी ते सांगत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये bhimseni Kapur आणि लवंग यांना किती महत्त्व आहे. आपण कापूर हे दररोज घरात जाळतो किंवा दररोज आपण कापूर आरती करतो, पूजा झाल्यावरती किंवा हवन झाल्यावर आपण जी कापूर आरती करतो ते वातावरण शुद्ध होण्यासाठी ते केलं जातं. किंवा लवंग ही आपण माता लक्ष्मी किंवा हनुमानजींना आपण अर्पण करतो. म्हणजे तुम्ही विचार करा या दोन्ही वस्तूंना किती महत्त्व आहे आणि आपण त्या आपल्या पूजेमध्ये वापरतो. तर या दोन्ही वस्तू आपण आता आपल्या घरात वापरायच्या आहेत, ते कसं आणि आपण त्याचं काय करायचं आहे ते आपण आता बघूया. प्लीज मी परत एकदा सांगते, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सगळे उपाय व्यवस्थित कळतील आणि तुम्ही ते सगळे व्यवस्थित करू शकाल. तर पहिला उपाय म्हणजे दररोज संध्याकाळी दिवे लावून झाल्यावर किंवा सगळी घरातली कामे आटोपल्यावर तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे. त्यात तुम्हाला 2 bhimseni Kapur आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि तुम्ही त्या जाळायच्या आहेत. तुम्ही हे जाळताना किचनमध्ये, हॉलमध्ये किंवा घराच्या मध्यभागी तुम्ही कुठेही जाळू शकता. जाळून जेव्हा तुम्ही जाळायला सुरुवात करता, 1-2 मिनिटांनी तुम्ही ते अख्ख्या घरामध्ये तुम्ही त्याचा धूर जो आहे तो तुम्ही अख्ख्या घरात फिरवा. म्हणजे जी काही निगेटिव्ह शक्ती असेल ना किंवा जे काही निगेटिव्ह वाईब्स किंवा ऊर्जा असतील ते हळूहळू नाहीशा होतील. दुसरा उपाय म्हणजे घरात पती पत्नीमध्ये खूप भांडणं किंवा कटकट होत असेल तर तुम्ही दररोज 2 कापराच्या वड्या घ्या, म्हणजे भीमसेनी कापराच्या वड्या घ्या आणि नवऱ्याच्या जे जिथं तुम्ही झोपता त्या उशा खाली ठेवायच्या आहेत. समजा तुम्हाला जर उशा खाली ठेवणं शक्य नसेल, खूप वास येत असेल तर तुमच्या रूममध्ये, तुमच्या बेडरूममध्ये कुठेही तुम्ही त्या 2 कापराच्या वड्या तुम्ही नक्की ठेवू शकता.
त्या कापराच्या वड्या तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर देवघरामध्ये कुठलंही निरांजन घ्या किंवा कापूरदाणी घ्या, तुम्ही त्या जाळायच्या आहेत. ते जाळल्याने तुमच्या रूममध्ये भांडून भांडून जी नेगेटिव्ह एनर्जी किंवा ऊर्जा जी सॅच्युरेट झालेली असते ती नष्ट होते. तिसरा उपाय म्हणजे तुम्ही कापराचा जो चुरा आहे तो करून तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालू शकता. त्याने तनाची आणि मनाची शुद्धी होते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला दिवसभर मिळत राहते. स्पेशली जर मुलं खूप चिडचिड करत असतील तर त्यांच्या आंघोळीमध्ये थोडासा कापराचा चुरा मिक्स करा. जर तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल किंवा खूप हॉस्पिटलायझेशन चालू असेल तर दररोज तुमच्या घरी bhimseni Kapur हा जाळला गेलाच पाहिजे. असं केल्याने रोगाचा प्रभाव कमी होतो आणि तुम्हाला पॉझिटिव्ह ऊर्जा मिळायला सुरू होते. तुम्हाला जर graha dosh असेल तर 2 कापराच्या वड्या, त्यात थोडंसं शुद्ध गाईचं तूप घाला आणि हे 2 कापराच्या वड्या आणि शुद्ध गाईचं तूप किंवा कापूर शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून ठेवा आणि तो सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरी जाळा, त्याने तुम्हाला खूप फरक पडेल. तुमच्या टॉयलेट आणि बाथरूममध्ये कापराच्या 2 गोळ्या कायम ठेवा. असं म्हणतात की टॉयलेट आणि बाथरूममधूनच खूप नेगेटिव्ह एनर्जी येते, त्यामुळं आपल्याकडे बघा बाथरूमचं किंवा टॉयलेटचे दरवाजे किंवा डोअर आपण सतत उघडं ठेवत नाही. असं कायम आईबाबा आपले म्हणत असतात की दरवाजा लावा, कायम दरवाजा लावा. ते ह्यासाठी ते विरघळल्यानंतर तुम्ही परत त्या टॅबलेट्स तुम्ही रिप्लेस करू शकता. जर तुमची प्रगती होत नसेल किंवा पैसा टिकत नसेल तर प्रत्येक रूममध्ये 2 कापूर घ्या, 2 कापराच्या वड्या घ्या आणि 2 अख्ख्या लवंगा घ्या. लवंगा अख्ख्या असल्या पाहिजे. हे तुम्ही चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये प्रत्येक रूममध्ये ठेवा. जसं तुमच्या घरात किचन, बेडरूम, हॉल, दुसरं गेस्ट बेडरूम, ड्रॉइंग रूम जे असेल, स्टडी रूम, त्या सगळ्या बेडरूममध्ये 2 लवंगा आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या असं प्रत्येक रूममध्ये ठेवा. अशाने नकारात्मकता संपेल आणि खूप तुम्हाला पॉझिटिव्ह वाईब्स घरी येतील. आणि जो दोष असेल ना तुमचा, जो वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तो खूप प्रमाणात कमी होईल आणि नंतर तो हळूहळूपणे निघून जाईल. बघितलं ना तुम्ही सगळ्यांनी की भीमसेनी कापराचे फायदे किती आहेत ते आपल्या शरीराला तर आहेतच आहेत, पण आपल्या घरासाठी पण आहेत. ज्यांनी वास्तुदोष आणि भरपूर दोष हे त्यांनी निघून जातात. फक्त तो कापूर भीमसेनी असावा एवढं नक्की लक्षात ठेवा, मग त्याचे तुम्हाला फायदे आणि लाभ नक्कीच होईल. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि ह्या उपायांचा नक्की फायदा करून घ्या. श्री Swami samarth.